नमस्कार खवय्ये, Jyoti's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण इथे उन्हाळ्यातील वाळवणाचा पदार्थ बघणार आहोत, मिश्र डाळीचे सांडगे. आमच्याकडे याला वड्याही म्हणतात. तर चला त्याचं साहित्य आणि प्रमाण बघूया. इथे पाव किलो मी चवळीची डाळ घेतलेली आहे, अर्धा किलो मठाची डाळ आणि अर्धा किलो मुगाची डाळ. त्यानंतर अर्धा किलोच्याच प्रमाणामध्ये आपण हरभऱ्याची डाळ घेणार आहोत. हे मिश्र डाळीचे सांडगे चवीला अप्रतिम लागतात. पावसाळ्यामध्ये भाज्या जास्त मिळत नाही, तर त्या टायमाला याचा फार उपयोग होतो आणि खूप चविष्ट भाजी लागते. काळ्या मसाल्यामध्ये किंवा कांदा टोमॅटो घालून किंवा अशाही तुम्ही जरी भाजून खाल्ल्या ना तरी खूप छान लागतात. काही ठिकाणी फक्त मुगाच्या डाळीच्याही बनवल्या जातात, त्याही अप्रतिम लागतात खाण्यासाठी. तर आता इथे आपली डाळ धुवून झालेली आहे. रात्रभरासाठी आपण या सर्व डाळी भिजत ठेवणार आहोत. त्यावरचा मी हा फेस जो आहे तो काढून घेणार आहे. तर इथे मी झाकण ठेवून रात्रभरासाठी ठेवलेला आहे. 7 ते 8 तासासाठी आपल्याला भिजत ठेवायचे आहे. डाळ आपल्या व्यवस्थित भिजल्या गेलेल्या आहेत, पूर्णपणे फुलले गेलेले आहे. तर आपल्याला पाणी न टाकता ह्या डाळ जी आहे ती वाटून घ्यायची आहे मिक्सरमध्ये. वाटताना आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाही आहे. हे बघा, एकदम बारीक पेस्ट आपल्याला इथे करायची नाही आहे, थोडंसं असं जाडसर आपल्याला इथे ठेवायचं आहे. बारीक पेस्ट केली ना तर त्या चवीला चांगल्या लागत नाही आणि थोडंसं दरदरं आपण म्हणतो ना त्याच प्रकारे आपल्याला इथे बनवायचे आहे. तर हे बघा, याच प्रकारे मी सर्व डाळ वाटून घेणार आहे. आणि शेवटची डाळ वाटताना त्यामध्ये आपल्याला काही मसाले टाकायचे आहे. 2 चमचे मी यामध्ये जिरे टाकलेले आहे. इथे पोह्यांचा चमचा मी वापरलेला आहे आणि लसणाचं प्रमाण यामध्ये थोडंसं आपल्याला जास्तच टाकायचं आहे. 5 ते 6 मी लसूण घेतलेले होते मोठे, तेच इथे मी सोलून टाकलेले आहे आणि अर्धा चमचा मी हिंग टाकलेला आहे. धणे होते ते मी जाडसर वाटलेले, तर ते आपल्याला इथे टाकून घ्यायचे आहे. 1 ते 2 चमचा मी इथे जाडसर धणे वाटलेले टाकणार आहे आणि त्यानंतर हिरवीगार कोथिंबीर यामध्ये भरपूर आपण टाकणार आहोत, त्यांनी चव अप्रतिम लागते सांडग्यांची. तर इथे मी कोथिंबीरही टाकून घेतलेली आहे आणि चवीनुसार तुम्हाला इथे मीठ टाकायचं आहे. मी साधारण इथे 3 चमचे मीठ टाकलेलं आहे. जास्त मीठ टाकलं तर ते सुकल्यानंतर जास्त खारट होणार. आता इथे 3 चमचेच मी लाल तिखट टाकणार आहे. तुम्ही इथे हिरवी मिरची वापरली तरीही चालेल. सर्व साहित्य आपल्याला आता एकजीव करून घ्यायचं आहे. सर्व मसाले आपल्याला एकत्रित करून घ्यायचे आहे. 1.5 ते 1.75 किलोच्या प्रमाणामध्ये आपल्या ह्या वड्या तयार होणार आहेत किंवा आपले हे सांडगे जे आहेत ते तयार होणार आहेत. तुम्ही झाऱ्याच्या साहाय्याने किंवा हाताच्या साहाय्याने तोडून घेतले तरीही चालेल. तर मला हाताने तोडलेल्या वड्या फार आवडतात, सांडगे जे आहेत ते फार आवडतात. तर इथे आपण त्याच प्रकारामध्ये बनवणार आहोत. तुम्हाला जर हाताने सांडगे जर पाडता येत नसेल तर तुम्ही झाऱ्याच्या साहाय्याने झारून घेतले तरीही छान होतात, पण मला स्वतःला हाताने तोडलेले जास्त आवडतात, तर तेच आपण इथे करणार आहोत. तर व्यवस्थितपणे आता हे जे डाळ आहे ते आपले मिक्स झालेले आहे. तर मी आता हे टेरेसवरच जाणार आहे करण्यासाठी.
घरामध्ये वाळवण्यापेक्षा हे उन्हामध्ये वाळवले ना तर टिकतातही जास्त, वर्ष 2 वर्षापर्यंत आरामशीर चालतात आणि खराबही होत नाही. तर हे बघा, इथे मी आमच्या टेरेसवर वड्या घालण्यासाठी आलेले आहे किंवा सांडगे जे आहे ते करण्यासाठी आलेले आहे. हातामध्ये आपल्या बसेल तेवढ्या आकारामध्ये आपल्याला गोळा घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे सांडगे जे आहे ते तोडायचे आहे. तुम्हाला असं वाटत असेल की मी खाली कपडा टाकलेला आहे की प्लॅस्टिक टाकलेला आहे की नाही, तर मी इथे प्लॅस्टिकचा वापर केलेला आहे, पण आमच्या इथे टेरेसवर ते असे टाकल्यामुळे तुम्हाला दिसत नसेल कदाचित. तर हे बघा, एकदम सोप्या पद्धतीने मी इथे तुम्हाला दाखवलं आहे आणि एकदम सोप्या पद्धतीने करता येतात. तर अशा प्रकारे मी सर्व सांडगे जे आहे ते तोडून घेतलेले आहे. तर 2 दिवस मी कडक उन्हामध्ये हे वाळवून घेणार आहे, तेव्हाच ते आपले वर्ष 2 वर्ष आरामशीर टिकतील. 2 दिवस कडक उन्हामध्ये वाळल्यानंतर हे बघा, आपले इथे मिश्र डाळीचे सांडगे तयार झालेले आहे आणि कलरही काय अप्रतिम आला आहे बघा आणि दिसतानाही खूप छान दिसत आहेत. तुम्ही तिखटाचं प्रमाण तुमच्याप्रमाणे वाढवलं तरीही चालेल. तर आपण आता याची भाजी करून बघणार आहोत. तर इथे थोडंसं तेल टाकलेलं आहे, त्यामध्ये थोड्याशा मी सांडगे घेतलेले आहे, ते आपल्याला तेलावर थोडेसे परतून घ्यायचे आहे. परतल्यानंतर त्याची चव छान लागते भाजीची. तर हे परतून झालेले आहे, साधारण 2 ते 3 मिनिटात परतून होतात. तर आता थोडंसं तेल मी टाकलेलं आहे, 1 ते 1.5 चमचा. त्यामध्ये जिरे मोहरी टाकणार आहे आणि पाव चमचा हिंग टाकून घेणार आहे. त्यानंतर 1 टीस्पून मी इथे लसूण घेतलेला आहे ठेचलेला, तोही आपल्याला तेलावर परतून घ्यायचा आहे. साधारण मीडियम आकाराचा मी एक कांदा घेतलेला आहे, इथे बारीक चिरून घेतलेला आहे, तो आपल्याला परतून घ्यायचा आहे आणि चवीनुसार ह्यामध्ये मीठ टाकायचं आहे. कांद्याला गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. त्यानंतर पाव चमचा हळद आणि 1 चमचा मी इथे लाल तिखट घेतलेला आहे, अर्धा चमचा धना पावडर टाकलेली आहे आणि परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आता यामध्ये मी एक बारीक चिरलेला टोमॅटो टाकणार आहे. एक छोटा टोमॅटो मी इथे वापरलेला आहे. मोठा टोमॅटो असेल तर तुम्ही अर्धा वापरला तरीही चालेल. आणि टोमॅटो बारीक होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे आणि त्यानंतर यामध्ये वड्या टाकायच्या आहे, पुन्हा एकदा परतून घ्यायचं आहे. टोमॅटो जो आपण टाकलेला आहे त्याचा रस उतरेपर्यंत आपल्याला टोमॅटो परतून घ्यायचा आहे. आणि आता त्यामध्ये मी साधारण 1 ते 1.5 ग्लास गरम पाणी टाकून मिक्स करून घेणार आहे आणि झाकण ठेवून आपल्याला 10 मिनिटासाठी बारीक गॅसवर भाजी ही होऊन द्यायची आहे. तर 10 मिनिटानंतर आपण बघूया. तर हे बघा किती छान दिसते भाजी पण दिसताना आणि आपण शिजली आहे की नाही तेही बघूया. तर हे बघा, सांडगे आपले व्यवस्थितपणे शिजले गेले आहे. साधारण 10 मिनिटामध्ये हे शिजतात. तर अशा प्रकारे रेसिपी नक्की करून बघा, हे सांडगे तयार करून बघा. आणि आता यानंतर थोडीशी कोथिंबीर आपण यावर टाकूया. दिसताना किती छान दिसते बघा. आणि ह्या प्रकारामध्येच तुम्ही करून बघा आणि माझी रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.